दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनात विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर आक्षेपार्ह टीका केली होती. त्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर खालच्या पातळीवरील टीका केली होती. याचा रोष संपूर्ण महाराष्ट्रात दिसून येत आहे. शुक्रवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत संजय राऊत यांच्या प्रतिमेस जोडे मारून आंदोलन केले आणि त्यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध केला. यावेळी संजय राऊतांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी केली.
अरे या संजय राऊतचं करायचं काय? अरे या संजय राऊतचं करायचं काय? महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे मार्गदर्शक खासदार श्रीकांत शिंदे साहेब, आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक साहेब आणि युवा सेनेचे मुख्य सचिव राहुलजी लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज युवा सेना सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीनं सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी आम्ही आंदोलन त्या ठिकाणी संजय राऊतच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. जे वक्तव्य माननीय आमच्या आदरणीय नेत्या नीलमताई गोरे यांच्या विरोधात जे वक्तव्य केलेलं आहे, जे म्हणजे ते खऱ्या अर्थानं निषेधार्थ आहे आणि आम्ही या युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही सर्वप्रथम त्याचा निषेध करतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या पुतळ्याखाली आम्ही आज आंदोलन घेतलं आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या महाराष्ट्रामध्ये जर असं विरोधी पक्षाकडून एक नेता जर असं महिलांच्या बाबतीत जर बोलत असेल तर त्यांची निश्चितच आपल्याला महिलांच्या बाबतीतची एक काय त्यांची काय ही आहे नेमकं ते आपल्याला कळतंय.